घरी आला आणि तू तूच मला म्हणजे भाडीची राम राम.
हा म्हणजे त्या झगडा काय वा सत्याना झाला ना,
कोणाच्या घरी झगडा नाव?
त्या घरी झाला.
मला हे सांग, तू कोण या गावचा?
हा मी महाजन पाटील.
मी पाटील. मग तू चार वाजता कुठे जात होता?
हो
सारे सारे गावातले लोक झोपून आहेत आणि तू कुठे जात होता?
हो मी हागाने जात होतो.
चोट्या!
काय याच्या घरात हागू का बे? चोठ्या म्हणतेस ना, पोट होय गाठ होय पडदाकडे होतो मी त्या
लोक उठले उठतील म्हणून, लोकांना दिशील म्हणून.
त्या घरासमोर हागत होतो. लोक उठल्याच्या पहिलं.
मला हे सांग मायजन, या गावात मी तू मायजन, मग या रस्त्यावर सारेच लोक संडासकर गेले.
हा हा मी तुम्ही पाटील. हो
साले मायजननं पाटलंच तर रस्त्यावर संडास करतात, तर सारा गाव रस्त्यावर संडास करत आणि सारा गावातला लोक त्या रस्त्यावर जाऊन संडास केला तर गावामध्ये गंदगी वाढणार, रोजच्या मैती जातील, रोजच्या बिमार पडतील.
हा हा केला रोजच्या.
हे दोन दिवस मोसम चेंज झाला तर पुढे डॉक्टराच्या घर भरून राहिले लोक.
हा हा काका बिचाऱ्या
तो दिलीप भाऊ वाचला खर्च मारता मारता बिमारीनं.
हो तो मेला तसा. हो मला सांगा, मी ना समजा आता तुम्ही म्हणता रस्त्यावर नको जा, मग आम्ही का करा?
हा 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 हो, आपल्या घरात संडास बांधवा, सरपंचाच्या घरी मोर्चा न्या.
हा सरपंचाची पाहिजे मागे ते असं म्हणणार.
पैमाई नाही घ्यायची.
हा हो
सरकारच्या योजना आहे, ते प्रत्येक योजना प्रत्येकाच्या घरी गेली पाहिजे आणि रस्त्यावर कोणी संडास गेला नाही पाहिजे. आपलं गाव हागणदार मुक्ती झाला पाहिजे, पुरस्कार मिळाला पाहिजे महाराष्ट्राचा.
शाबास. काका बिचाऱ्या, मी ना आपल्या घरी संडास बनवला, साऱ्या लोकांना संडास बनवले, मग हे डुकरं का खाती?
हा हो हो,
बया बया खूप असती अक्कल.
ते टेम्परेचर जास्त वाढून राहिलं.
मायना वाढलं ते वाला वाढलं
नाही नाही, होटावरच्या मिशा काढल्या म्हणून ते टेम्परेचर वाढलं.
ते परत माया अजून पडलं गोटा कम झालं. मला हे सांग, हा मला का खेळते त्या माझा संग?
पण हे सांग मला त्या डुकराशी का घेणं देणं?
आपलेच लावते माणसं माणसं गावात डुकरांची गल्लीत होणार आहे हा गावात.
कधी?
कशी सकाळी जाते गल्ल्या साफ होते, पायाचे व्यायाम होते.
हा हा कसा?
का म्हणता ठाकरे भाऊ?
हा हा
पाया संडास कर गेल्या, संडास घरी बनवला, मच्छर खाते पटक पटक पटक.
हा
सकाळी बाई किंवा माणूस संडास कर गेला, त्याच्या शुद्ध हवा भेटते, त्याची मला सायकल आली का उठा बसा, त्याच्या व्यायाम होते.
हा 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 मायजन मायजन त्या व्यायामाकडे नाही पाहायचं.
हा हा
अरे माणसं राहिली तर रंगारंगीच्या डुकरं पैदा होतील या पृथ्वीच्या पाठीवर.
हो भाऊ चुकलं बाबाजी.
पण माणसं माणूस एकही नाही राहिला आणि सारे डुकरच राहिले.
हो नाही बाबाजी चुकलं भाऊ.
माणसं पैदा होतील का? होतील का?
अरे माणसाला काळे डुक्कर, भुरे डुक्कर, रंगारंगी डुकर होय. माणसात मेले तर कोणचे डुकर?
म्हणून आजपासून गावात दवंडी द्या, रस्त्यावर कोणी संडास का जाणार नाही.
हा हो हा हा
आणि जो संडास का गेला असेल त्याला पाच पंचामध्ये उचलून आणा.
शाबास. म्हणजे तुझ्या म्हणणं का जो रस्त्यावर बसला त्याले उचलून आणा, त्याले द्या दंड.
हो, पंच पंचामध्ये हो.
पंचामध्ये पाचशे रुपये. माणूस बसला तर मी उचलून आले, पोरगा बसला तर उचलून आले, बाई बसली तर कसा उचलून आले का?
हो. हो.
तू लई छान आहे. एखादी बाई पोरगाकडे बसली तिला उचलून आलो मी, मार खाऊन काय शक्ती आहे?
अरे बाबा तुला समजलं नाही, मी तर खाऊन तर समजलं.
हा मग तू का म्हणे उचलून आणते म्हणजे?
तर बायाला बाया आनंद, बायाची संघटना म्हणून.
हा मग मी मला का पाहिलं मला का लागते?
नाही नाही, तू नको तू नको, बायासाठी बायाची पंच कमिटी.
हा हो हो पाया ठेवतो ना तवाच्या मन.
हो, आणि लहान लहान पोट्यासाठी लहान लहान पोट्टे भिडवून देऊन
मी म्हणलं का हो तवाच्या मन बाबा माणसाने शाळा जाऊन मी अभियान आपल्या गावाला बक्षीस भेटलं पाहिजे.
भारत स्वच्छ अभियान, बरोबर आहे?
हो जी.
म्हणून मायजन तू मोठा आहे, तू कसा मोठा आहे?
हा हा हो म्हणजे मी मोठा होत्याहून म्हणजे तुम्ही काय ना मोठे काय ना मोठे?
कसा मोठा आहे? मी म्हणतो पाटील मोठा. गावामध्ये पाटलाच्या घरी दहा दहा पोलीसवाले येते, पाटील सर्व गावाचा न्याय करते.
हो सांगा. शाबास. हो जी.
पुण्यातून पाटलाची पहिल्या जोडी सुटल्याशिवाय बाकीच्या जोड्या सुटत नाही, म्हणून गावामध्ये मोठा पाटील.
नाही. शाबास.
मायजन उजन काही नाही मोठा.
म्हणजे तुमच्या घरी दहा पोलीसवाले येते म्हणून तुम्ही मोठे, कोळ्यातून जोडी निघते म्हणून तुम्ही मोठे.
हो हो,
मग तुझं मा कुठं पाहिलं?
गावून कसं काय काय नाही येते
मा घरी रोज शंभर बाया येते उठून आले रोज. आता त्याला दोन दोन हाताला
गाव उपटते
मेथी पालक मुळे कांद्र कंद शंभर एका जमिना माझ्यावर. आता त्याला तुका भागल्या
रंगा
सांगून आलास मला. मा घरी रोज दहा पोलीसवाले
अगा इकडं वायर पडन.
हो.
काय ना तू कुठं खाले का मोठी थांबते त्याला पोलिसाची तर माझ्या बायाच्या हात परत शंभर तर लोक होते ना.
तू नाही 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 इथं आतच नको राहू. तू इथून रस्ता सोडून दे, नाही तर फालतू मशीन
माय माय तू खरी गोष्ट आहे.
हा
कास्तकारीचा हिसाब घेतला तर शेतीच्या हिशोबाने तू मोठा आहे.
सांग मी झालो त्या वरच्या, तू झाला मा खालच्या.
मापाशी दहा एकर आहे. हा, मी वरच्या तू वरच्या.
हा मी वरचा तू मा खालच्या.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे बाबा.
हा
वायर आहे इथं.
कास्तकारीच्या हिशोबानं तू वरचा मी खालच्या, बरोबर आहे.
म्हणजे नव्वद ते मोठा मी तुमच्या. हा बाईपासून बाई सुधरा, माणसापासून माणूस सुधरा, गद्यापासून गती सुधरा, कुत्रीपासून कुत्री सुधरा.
माईपासून बाई सुधरण. हो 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 हो, सत्य गोष्ट आहे. तुला कसं माहीत?
कुत्राला म्हणजे तीन टार बरोबर दोस्ती लावते.
हो का?
तुम्हाला काय सांगू पाटील साहेब, मा घरी आहे म्हणून मला समजते.
मुख्य जनावरची भाषा समजते कुत्री का?
कुत्री आहे तुम्हाला सांगू द्यायला लागायची.
हो हो
मा घरी एवढीची कुत्री आहे पाचशे रुपयाची इंग्लिश ती आणली नाप करून.
हो हो हो
कुत्राच्या महिना लागला काय एवढा आहे कुत्र मा घरी तर कुत्री पाहिली टोपल्याच्या खाली.
हो कुठं?
येते काही शेपटा कापली आहे, काही शेपट्या कुत्री लंबे, काही एवढे कुत्रे. कुत्रीच्या जीव एवढा कुत्रे एवढे पाच पन्नास रोज मारणार.
पाच पन्नास कुत्रे. मग मग तुम्ही मारायला नाही धाव का गाडी घेऊन?
मला आधी घेऊन नाही पाहू त्या माय बनते मारा जाऊ. तो महिना कोणता वय माराचा वय कुत्र्याचा महिना म्हणजे माराचा वय का? का मी मरू? पस्तीस कुत्रे बाळ फिरले म्हणजे त्याच झाल्या.
अच्छा, मग तुम्ही का करता मायजन?
मग त्या पंचवीस कुत्रे येते मा घरी, काही गड्डे एवढे खणते, काही एवढे खणते, मारी मारते, मारी मारते, मार खाऊ म्हणते.
हा. हा. हा हा. हा. हा.
मग आम्हाला नवरा बायकोने झोपला लागत.
मग का करता?
मला त्या कुत्रीची दया येते, त्या कुत्री घरात नेतो, तरी चाले पिचारे तरी दरवाजाने लाता, त्या भीतीला लाता.
हा. हा. क्या बही. मग?
त्या बहीण अजून मी परेशान होतो, दरवाजे चोरासारखे ठोकते.
हा. हा हा मग का करता?
मी म्हणतो ते कुत्री मी धरतो ना पार फेकतो, ती म्हणली गतवरी वाटली तर त्याची बेरीज मजा त्या कुत्री पाहिजे तर पूर्ण सामान केलं.
हा. हा. ठीक आहे मायजन, म्हणजे बाईपासून बाई सुधरल, माणसापासून माणूस सुधरल.
हा. हो हो माझी.
माई पत्नी आहे ना, बाजारला जाऊन राहिली, माझ्याने समजदार आहे, तिला लवकर घेऊन या.
हा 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 हा
दोन गोष्टी सांगा आणि दोघे बाजारला जाईल महाजन साहेब. आजच्या दिवस लवकर जा, लवकर घेऊन या.
बर बरं बरं सुधरलं ना.
ठीक आहे? हो हो, चालो, लवकर या.
पाटलाच्या घरी खूप फेकली, आल्यावरती पिपळा चाराची नाही खपत. गोप्या म्हणलं गेला एक रुपया म्हणलं, तो थांबली कोणती घेऊन थोतर लागलं नंतर बेट छाले. राम राम सत्य.